ह्या होळ्या दर 5 वर्षानंतर राजापूर शहरामध्ये जात असतात.
आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 15 मार्च 2025 आणि आपण आता आलेलो आहोत ते धुतपापेश्वर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपले राजापूरचे ग्रामदैवत श्री धुतपापेश्वर या ठिकाणी आता आपण आहोत. तर मित्रांनो, आज आलेलो आहोत ते आई नवलादेवीची होळी इथे आता नाचणार आहे आणि त्यानंतर ती मांडावर जाऊन ती उभी केली जाणार आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर आपण श्री देव धुतपापेश्वर या देवाचं आपण दर्शन घेऊया आणि आपण ती परवाची जी 70 फूट होळी होती ती आपण इथे पाहूया. इथे आता मांडावर इथे उभी आहे, पाहताय, ही आहे श्री देव धुतपापेश्वर होळी. या होळीची लांबी जवळजवळ 65 ते 70 फूट एवढी उंचीची आहे ही. तर आपण श्रीदेव धुतपापेश्वर देवाचं आपण दर्शन घेऊया. आपण पाहताय श्री धुतपापेश्वर देवाचं हे मंदिराचं काम चालू आहे. काय म्हणताय? हा. तिला गेलाच पाहिजे ना. तर आपण आता श्रीदेव धुतपापेश्वर देवाचं आपण दर्शन घेतलंय. आता आपण बाजूला असलेला धबधबा देखील पाहूया. आता पाणी कमी आहे आणि समोरच श्री दत्त मंदिर आहे. आपण आता श्री दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. श्रीदेव दत्तगुरूंचं आपण दर्शन घेऊया. श्री गुरुदेव दत्त.
आता आपण आई नवलादेवीच्या मंदिराशेजारी आलो आहोत आणि आपण आता आई नवलादेवीचं आपण दर्शन घेऊया. मित्रांनो, आता थोड्या वेळातच इथे आता आई नवलादेवीची होळी बाहेर पडणार आहे आणि इथे रस्त्यावर आता नाचणार आहे आणि नाचून झाल्यानंतर इथे बाजूला इथे मांड आहे होळीचा, त्या मांडावरती उभी केली जाणार आहे. आपण होळी पाहूया. ही इथे आता होळी ठेवलेली आहे. ही होळी जी आहे ती जी 13 तारखेला श्रीदेव धुतपापेश्वर देवाची होळी, त्याबरोबर जी होळी होती श्रीदेव धुतपापेश्वर आणि आई नवलादेवीची, तर ही आई नवलादेवीची होळी आहे. ती अजून उभी केलेली नाही, ती आता इथे नाचवून उभी केली जाणार आहे.
होळी म्हण.
ए नाना मुदेवाला ये.
पूजा करशील नाही तू, पूजा नाही.
कुठे इथे पाण्याचं सगळे सलोख्याने राहू देत, सुखा समाधानाने राहू दे सर्व. आता होळी मांडावर आलेली आहे आई नवला देवीची. आता इथे उभे केली जाईल.
आता आपण होळी उभी केलेली पाहिले, इथेच बाजूला इथे जास्वंद आहे. काकी दाखवा जास्वंदीची फुलं कशी आहेत ती. बघा खूप छान फुलं आहेत. काकांकडे मी सुद्धा मागितले फांदी एखादी. ही बघा खूप छान फुलं आहेत पूजेसाठी आणि कलर पण खूप छान आहे. ही पहा, ही जास्वंदच आहे ना काही? हां हां, एक मी त्यांच्याकडे फांदी मागितली आहे लावण्यासाठी.
हे बाजूला रे.
तर मित्रांनो आपण आता पाहिलं नवलादेवी आईची होळी पाहिली, जी 2 दिवसापूर्वी 13 तारखेला राजापूरमध्ये नाचली. तसं त्याबरोबर श्रीदेव धुतपापेश्वर देवाची होळी देखील होती, ती मांडवावर तिकडे उभे राहिले त्याच दिवशी त्याच रात्री. आणि आता ही नवलादेवीची होळी ही आज इथे थोडीशी इथे नाचली, मंदिरापर्यंत गेली. त्यानंतर त्यांचं काय जे नेहमीप्रमाणे रूट असतो त्याप्रमाणे नाचली. त्यानंतर इथे मांडावर उभे राहिले आपण पाहिली. त्याबद्दल आपल्याला माहिती देणार आहे ते आपले सागर खडपे, त्यांच्याकडून आपण थोडीफार माहिती जाणून घेऊया या होळीविषयी.
नमस्कार, मी सागर खडपे. हा जो उत्सव आहे हा धुतपापेश्वर महाराजांचा उत्सव असतो. हा जो होळीचा उत्सव असतो, या होळीच्या उत्सवानंतर खऱ्या अर्थाने शिमगोत्सव सुरू होतो. तर ह्या ज्या देवाच्या होळ्या आहेत, ह्या होळ्या दर 5 वर्षानंतर राजापूर शहरामध्ये जात असतात आणि ह्या वर्षी हे त्या होळीचं दुसरं वर्ष होतं. ह्याच्याबद्दल असं असतं की ह्या ज्या होळ्या असतात ह्या ग्रामस्थ देत असतात आणि त्यांचं हे वर्ष ठरलेलं असतं की कोणी कोणत्या वर्षी होळी द्यायचं, अगदी बिनचूक ते आपल्या होळ्या त्या वर्षी देत असतात. यावर्षीसुद्धा होळी द्यायचा गेल्या वर्षी तिठवलीवाल्यांचा मान होता आणि यावर्षी आंबेवाडीवाल्यांचा मान होता. तर त्यांनी यावेळेस होळ्या आपल्याला भू या गावामधून उपलब्ध करून दिल्या होत्या. खरं तर ह्या होळ्या ह्या जवळपासच्या परिसरातून असतात, परंतु एखादा भाविक असा असतो की नाही मला तिकडे तीच आवडली आहे आणि मला तीच द्यायची आहे, असं करून त्या त्या होळीतील ते देतात. आणि यावर्षी राजापूरपासून जवळपास 15 किलोमीटरवरती भूगाव आहे, तिथे ह्या होळ्या त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिल्या होत्या. खरं तर यावर्षीची जी होळी आहे ही रेकॉर्ड ब्रेक होळी म्हटली तरी काय हरकत नाही, कारण होळी जवळपास 70 फुटाची होळी ही जी आहे ही होळी या वेळेला आपल्या देवाची होळी होती आणि जवळपास 40 फुटाची होळी ही देवीची होळी होती. आता ही होळी आणण्याचा जो मार्ग आहे हा पारंपरिक मार्ग आहे. तर ही होळी त्या भूगावापासून राजापूरपर्यंत गाडीच्या माध्यमातून आणली, परंतु यावेळेस अशी अडचण झाली आमची की होळी जी होती जवळपास 70 फुटाची होळी, आणखीन जी गाडी आम्ही आणण्यासाठी नेली होती मोठा ट्रक होता एस, परंतु तो जवळपास 20-22 फुटाचा होता आणि त्यामुळे 50 फूट होळी ही गाडीच्या बाहेर होती. ती आणताना खूपच आम्हाला त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागले. म्हणजे 2 गाड्यासुद्धा आम्ही त्याच्यासाठी लावल्या त्या ट्रक, परंतु त्याच्यातून सुद्धा ती होळी येत नव्हती. सरते शेवटी आम्ही कसं तरी करून त्याला कैचा बांधून थोडी लोंबकळत ओमकळत का होईना, जी होळी जवळपास 11:30-12च्या दरम्यान राजापूरला येते ती होळी आम्हाला आणायला यावर्षी जवळपास 5 वाजले. माझ्या इथे हे आमचे देवस्थानचे भालदार चोपदार आहेत मसूरकर साहेब, ते पण आमच्याबरोबरच असतात, आज ते गणवेशात नाही आहेत. तर ती होळी आणेपर्यंत आम्हाला जवळपास 5 एक वर्ष 5 एक वाजले संध्याकाळी. त्यानंतर आम्ही थोडा थोडा लोकांनी प्रसाद घेऊन मग ती होळी पारंपरिक मार्गाने मार्गस्थ झाली. आंबेवाडी वगैरे असा जो मार्ग आहे, जी होळी आहे ही जरी मंदिरात जायला 100 रस्ते असले तरीसुद्धा ती होळी ही काट्याकुट्यातून पूर्वीचा जो मार्ग आहे म्हणजे अगदी आम्हाला नदीतून सुद्धा जावं लागतं. ही होळी बाजारपेठेत गेल्यानंतर जर तुम्हाला मशिदी वास्तू उभी दिसते तर त्या तिथे सुद्धा ती होळी जाते, त्याच्या गेटवरती ती होळी लागते आणि तिथून ती पुढे मग मार्गस्थ होते आणि गणेश घाटाच्या वरून ती नदीपात्रात उतरते आणि नदीपात्रातून जुन्या पोलीस कचेरीजवळची जी होळी आहे त्या होळीला भेट देते आणि मग तिथून मार्गस्थ होऊन भावेवाडा दिवटेवाडी करत निशाणकाठी मार्गे पुन्हा मंदिरामध्ये येते. त्याच दिवशी ती देवाची जी होळी आहे ही त्याच दिवशी उभी राहते, भले किती त्याला उशीर होऊ द्यात. आणि त्या दिवशी ती होळी उभी होऊन दुसऱ्या दिवशी हा सण असतो आणि त्याच्यानंतर देवीची जी होळी आहे ती म्हणजे आज ही होळी आज उभी झालेली आहे. पिढ्यानपिढ्या आमची जी ही होळी आहे ही अशीच चालली आहे. म्हणजे एका व्यक्तीच्या जीवनात किमान किमान 7 ते 8 वेळाच मला वाटतं त्याचा लाभ त्याला बघता येत असेल, कारण दर 5 वर्षानंतर 2 वर्ष सलग ही होळी तिथे बघायला मिळते. त्यामुळे बहुतांश लोकांना त्यातला मार्ग काय आहे, ते नेमकं कसं आहे, त्याचा उत्सव याचंच माहिती नाही. यावर्षी होळी खूप लांब 70 फुटाची लांब होळी होती आणि ही होळी प्रथेप्रमाणे आंबेवाडीतून आल्याच्या नंतर साखळकरवाडी जिथे आहे धोपेश्वर घाटी, धोपेश्वर घाटीमध्ये तिथे सजवली वगैरे जाते. तर ती सजवेपर्यंत एवढं आम्हाला तिथे राजापूरला पोहोचायलाच 5 वाजले होते एवढ्या लांब होळीमुळे. आणि ती होळी सांभाळत सांभाळत काटाकडून आणेपर्यंत आम्हाला जवळपास 7, 7:30 आम्हाला त्या धोपेश्वर घाटीजवळ आणायला लागले. आणि तिथून ती होळी चौकात पोहोचेपर्यंत जवळपास 8, 8:15 वाजले. आम्ही होळी आमच्या नियमाप्रमाणे आणली, तिची सजवली. फक्त एवढाच होळी लांब असल्यामुळे आम्हाला ह्या वर्षी खूप उशीर झाला. या वेळेला आम्हाला खरं तर जायचं होतं लवकर, पण ह्या सगळ्या घडामोडीत उशीर झाल्यामुळे जवळपास नदीपात्रातून आम्हाला 7-8 फूट उंच पाण्यातून नद्या आम्हाला होड्या आमच्या ज्या आपल्या होळ्या आहेत त्या आम्हाला त्या नदीपात्रातून न्याव्या लागल्या. आणि रात्री आम्हाला जवळपास इथे मंदिरामध्ये ती होळी उभी करेपर्यंत आम्हाला सकाळची पहाट झाली. आणि मला इथे मत व्यक्त करायला दिल्याबद्दल आपल्या आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.